आईच्या डोळ्यात पाणी आलं आणि आई म्हटली, अरे पण बाळा हे तुझ्या डोक्यात येतं कसं? त्यावेळेस तो मुलगा पाचवीतला सांगतो, चौथीत मी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास शिकलो. ज्या राजानं वयाच्या सोळाव्या वर्षी इथल्या रयतेला सुख समाधान आणि डोईवर छत्र द्यायचं हा विचार केला आणि वयाचे पस्तीस वर्ष त्या राजाने इथल्या रयतेसाठी घालवले, त्या राजाचा इतिहास आम्हाला का शिकवला जातो? मग मी जे करतोय ते चुकीचं करतोय काही. आईच्या डोळ्यात आसव उभी राहिली, त्या मुलाला उचललं, कवटाळलं, त्याचे मुके घेतले आणि त्या आईलाच नाही तर या महाराष्ट्रातल्या प्रत्येक आईला वाटत असतं माझ्या पोरामध्ये या शिवाजी महाराजांचा एखादा तरी गुण असला पाहिजे आणि म्हणून त्याला इतिहास शिकवला जातो. ही वस्तुस्थिती आहे. पण आता आपल्या कुणालाही इतिहास शिकल्यानंतर, अभ्यास केल्यानंतर, परीक्षेत उत्तर लिहिल्यानंतर सुद्धा वाटत नाही की या राजाचा इतिहास आम्हाला कशाला आहे किंवा एखाद्या महामानवाचा इतिहास आम्हाला अभ्यासक्रमामध्ये का टाकला जातो, हे मला महत्वाचं वाटतं. आणि म्हणून शिवाजी महाराज सांगत असताना वेगवेगळ्या गोष्टींचा विचार आपल्या डोक्यात कसा येईल याच्यावर मी विचार करतोय आणि हेच मला महत्वाचं वाटतंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातल्या अनेक घटना तुम्ही ऐकल्या आहेत, कितीतरी वाचल्या असतील, पण काही घटना ज्या मला महत्वाच्या वाटतात त्या मला सांगणं तेही तुमच्या युवावस्थेमध्ये हे महत्वाचं वाटतं. तेव्हा माझ्यासमोर सर्जा नावाचा एक चित्रपट उभा राहतो. अलीकडच्या पिढीला कदाचित चित्रपट माहिती आहे. काल छावा चित्रपटाला चार दिवसामध्ये एखादा चित्रपट दीडशे कोटी रुपयापेक्षा जास्त पैसे कमवतो. याचा अर्थ त्या चित्रपटाचा नायक हा आपला आदर्श आहे, हा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून छावा चित्रपट एवढे रुपये कमवतो, एवढी गर्दी होते आणि त्या छाव्यातून आम्ही काय घेतो हे मात्र आम्ही लक्षात घेत नाही. म्हणून इतिहास वाचणं वेगळं आणि इतिहासातून शिक्षण घेणं ही वेगळी गोष्ट आहे. आम्हाला आमच्या इतिहासातून काहीतरी शिकता आलं पाहिजे, पण नुसतं शिक्षण घेऊन चालत नाही. ते शिक्षण आपल्याला उपयोगात आणता आलं पाहिजे, ते आपल्या कृतीत आणता आलं पाहिजे, ते आपल्या आचारा विचारामध्ये दिसलं पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये पाहणारी माणसं आपल्याला खरं तर नजर ठेवून असणारी माणसं म्हटली पाहिजे. हा मुलगा, ही मुलगी काहीतरी वेगळं करते आहे आणि ते वेगळं करण्याची धमक ही विचारात असते. जो मुलगा की मुलगी विचार आणि आचार यांचं संयुक्तीकरण करते आणि त्यानुसार आचार करते तेव्हा तो मुलगा किंवा मुलगी ही खरं तर इतिहासाचं अनुकरण करते आहे हे म्हणता येईल. आम्ही एखादा गजनी चित्रपट येतो तेव्हा आम्ही तशा प्रकारची हेअरस्टाईल जरूर करतो, पण गजनीची हेअरस्टाईल करून आम्हाला आमच्या आयुष्यात काही साधता आलं नाही. पण एखादा छत्रपती शिवाजी महाराजांचा किंवा संभाजी महाराजांचा चित्रपट पाहिल्यानंतर इथल्या मातीसाठी मला काहीतरी करता आलं पाहिजे, इथल्या रयतेसाठी मला काहीतरी देता आलं पाहिजे, हा विचार जेव्हा आपल्या आचारात येतो तेव्हा त्या इतिहासाचं अनुकरण आहे असं म्हणता येतं. म्हणजे अनुकरण आणि अंधानुकरण या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. आम्हाला अनुकरण करता आलं पाहिजे तेही चांगल्या गोष्टींचं. हे शिकवणारी या देशातली किंबहुना महाराष्ट्रातली सर्वात मोठी जयंती जर कुठली असेल तर ती या राजाची, छत्रपती शिवाजी महाराजांची आहे.
आणि म्हणून त्या जयंतीचं औचित्य वेगळं आहे. सर्जा नावाचा चित्रपट आला, पण सर्जा नावाचा चित्रपट पाहत असताना आणि इतिहासाचा मागोवा घेत असताना एक गोष्ट महत्वाची वाटते. जेव्हा पुरंदरावर सुरुवातीला आक्रमण जे झालं महाराष्ट्रावरचं ते पुरंदर किल्ल्यावर झालेलं आहे. आणि पुरंदरावर जेव्हा दिलेर खान चालून आला होता तेव्हा त्याच पुरंदरावर बाजी नावाचा आपला मावळा होता. आणि बाजीच्या लक्षात आलं पाचशे मावळे पुरंदरावर आणि समोर त्या दिलेर खानाची पाच हजाराची फौज आहे. तेव्हा बाजी विचार करतो पाचशे गेले तरी चालतील पण पुरंदर जाता कामा नये. म्हणून तो बाजी प्राणाची पराकाष्ठा करतो. भगवा निशाण पडलेलं ते पुन्हा झेपावतो, ते आकाशात डौलाला फडकू लागतं. तेव्हा त्याला वाटतं माझं काम संपलं. ही बातमी राजांना कळते आणि राजे त्या बाजीला बोलवतात आणि त्या बाजीला सर्जा नावाचा पुरस्कार देतात. आम्ही चित्रपट पाहिला पण चित्रपटातलं आणि शिवाजी महाराजांचं नातं काय हे आम्हाला कधी कळत नाही. त्यानंतर मला असा प्रश्न पडतो की शिवाजी महाराजांनी पुरस्कार कुणाला द्यावा, तो कसा द्यावा, त्याचे निकष काय असावे, तो नेमका प्रामाणिकपणाचा असावा, या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहे. आणि अलीकडे जेव्हा आमच्या उपस्थितीत पुरस्कार दिले जातात किंवा एखादा पुरस्कार आमच्या शुभ हस्ते दिला जातो तेव्हा मला प्रश्न पडतो, वरून पुरस्कार आतून तिरस्कार आणि तरीही बळच नमस्कार, अशी आताची स्थिती आहे. आणि म्हणून शिवाजी महाराजांनी शिकवलेल्या गोष्टी त्या वेगळ्या आहेत आणि त्या महत्वाच्या आहेत. याच्याही पुढची गोष्ट, पूर्वीच्या काळामध्ये पुरस्कार किंवा नावं असायचे. मग एखाद्याला प्रतापराव नावाचा किताब असायचा, एखाद्याला चंद्रराव नावाचा असायचा. जावळीमध्ये चंद्रराव नावाचा हाच एक मराठी सरदार काम करत होता. विजापूरच्या आदिलशाहीचा सरदार तो असताना त्याला एकदा राजाने निरोप पाठवला आणि तो निरोप असा होता, चंद्रराव आता आपण एकत्र आलं पाहिजे, चंद्रराव आता आपण संघटित झालं पाहिजे, चंद्रराव आता आपण मूठ बांधली पाहिजे आणि आपल्या मातीसाठी, आपल्या या राष्ट्रासाठी आपण एकत्रपणे लढायला शिकलं पाहिजे. चंद्रराव म्हणला, तुझं वय किती आहे? शिवाजी महाराजांचं वय तेव्हा होतं अवघ पंचवीस वर्षाचं. चंद्रराव म्हणतोय, तुझं वय किती आहे, तू काल राजा झालाय, तू मला शिकवणार आहे. राजांना खरं तर मनाला फार वाईट वाटलं. आमची माणसं एकत्र आली पाहिजे, एकोप्यानं आपण उभं राहिलो पाहिजे, संघटित झालो पाहिजे. संघटनेची शक्ती ही कधीही मोठी ठरते हे शिवाजी महाराजांना बालवयापासून कळलेलं आहे. पण चंद्रराव ऐकत नाही. तेव्हा याच शिवाजी महाराजांनी मावळामधले बांदर, शिळीमकर ही सगळी मंडळी घेतली आणि जावळीवर चालून गेले. जावळीवर चालून गेले. अनेक दिवस युद्ध चालू राहिलं. चौदा दिवसानंतर युद्ध संपलं तेव्हा चंद्रराव पळून गेला. तेव्हा शिवाजी महाराजांनी चंद्ररावाला धडा शिकवला. याचा अर्थ एकीकडे बाजीला पुरस्कार दिला जातो आणि दुसरीकडे चंद्ररावाला शिक्षा केली जाते. याचा अर्थ गुणवंतांना आसन आणि दुष्टांना शासन ही छत्रपती शिवाजी महाराजांची प्रणाली आहे. हा विचार आम्ही केला पाहिजे. चांगलं काम करणाऱ्याला आपण उत्तेजन दिलं पाहिजे, चांगलं काम करणाऱ्याला आपण पुरस्कृत केलं पाहिजे, चांगले काम करणाऱ्याला आपण प्रेरणा दिली पाहिजे, चांगलं काम करणाऱ्याचं आपण कौतुक केलं पाहिजे. हे शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवलेलंच आहे.
पण वाईट काम करणाऱ्याचा आपण योग्य तसा खर तर निर्णय घेतला पाहिजे, हे सुद्धा शिवाजी महाराज सांगतात. पण हे आमच्या कधी लक्षात येत नाही. मला त्याही पेक्षा महत्वाची गोष्ट वाटते की पुरंदरावर एकदा आक्रमण झालं तेव्हा बाजीला पुरस्कार मिळाला, पण पुरंदरावर दुसरं आक्रमण झालं, ते आक्रमण होतं सोळाशे पासष्ट मध्ये आणि त्यावेळेस पुन्हा दिलेर खानाला मिर्झा राजे जयसिंग आले आणि पुरंदर ताब्यात घेतला. पुरंदरावर सगळे मावळे जेव्हा तोफेच्या तोंडी जात होते तेव्हा राजे अस्वस्थ झाले आणि शिवाजी महाराजांच्या लक्षात आलं, हा पुरंदर नुसता चालला नाही, आपले शेकडो सैनिक शेकडो मावळे गतप्राण होत आहेत, नुकसान होत आहे, कदाचित किल्ला गेला तरी चालेल, पण स्वराज्यातला एकही माणूस हा धारातीर्थी पडता कामा नये, हा विचार राजाच्या डोक्यात होता. आता राजकारणामध्ये आपण बघतो की माणसांचा वापर केला जातो, त्याच्यावरून फक्त कामं करून घेतली जातात, त्याला हवं ते दिलं जात नाही. शिवाजी महाराज प्रत्येक मावळ्याचा विचार करतात तेव्हा आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं पाहिजे की नेमकं काय होऊ शकतं. आणि त्यावेळेस शिवाजी महाराजांना त्यावेळेस मग पुरंदरला येऊन त्या मिर्झा राजा जयसिंगाची भेट घ्यायची वेळ आली, पण नुसती भेट घेता येत नव्हती. त्यावेळेस काही नियम होते आणि ते नियम फार महत्वाचे आहे. त्यावेळेस त्या मिर्झा राजा जयसिंगाने सांगितलं, किल्ला ताब्यात घेतला जाईल आणि मग तुमच्याशी बोलणी केली जाईल. आणि तेवढ्यावर थांबलं नाही, राजांना स्वतः पुरंदरला यावं लागलं आणि ज्या ठिकाणी खरं तर डेरा उभारला होता मिर्झा राजानं त्या ठिकाणी परवानगी घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांना तह करायला यायची वेळ आली. त्यावेळेस राजांच्या सोबत काही मुत्सदी मावळे होते, भोई होते, राजे तिथपर्यंत पोहोचले, पण राजांना पुन्हा सक्त त्यावेळेस इशारा करण्यात आला, जर काही बरं वाईट केलं तर तुम्हाला परत जाता येणार नाही, या भूमिकेनं तुम्ही यायचं आहे. पुरंदरावर डेऱ्यामध्ये राजे पोहोचले आणि मिर्झा राजा जयसिंगानं राजांना अशा ठिकाणी बसवलं की त्या ठिकाणावर राजे बसले आणि समोर पुरंदर आणि पुरंदरावर तोफांचे गोळे दिसत होते आणि गोळ्यांच्या त्या वर्षावामध्ये मावळे या स्वराज्यातले सैनिक धारातीर्थी पडत होते. राजांना काय करावं सूचना, राजांनी त्याच वेळेस सांगितलं, तुम्हाला वाटेल ते मागा, ते दिलं जाईल, पण माझ्या मावळ्याचा जीव घेऊ नका. ही भूमिका राजांची आहे. त्यावेळेस मिर्झा राजा जयसिंगाने सांगितलं, पहिला गड ताब्यात घेतला जाईल आणि मग तुमच्याशी बोलणी केली जाईल. बोलणी सुरू झाली. बोलणी सुरू करायला वेगळी माणसं, निरोप सांगायला वेगळी माणसं, समोर अनेक सैनिक सशस्त्र या मिर्झा राजानं पेरले होते. जर या शिवाजीनं काही बरं वाईट केलं तर शिवाजी माघारी जाणार नाही, ही भूमिका मिर्झा राजा जयसिंगाची होती. आणि अखेर तहाची बोलणी सुरू झाली. आपण पुरंदरचा तह तह म्हणत राहिलो, पण तह कसा आणि किती भयानक असतो याच्यावर आपण कधी चिंतन केलं नाही. हा संशोधनाचा विषय आहे. आपण संशोधनात्मक दृष्टीनं एखाद्या गोष्टीचा किती विचार करतो याच्यावर आपण कधीच काम करत नाही. आपण कॉपी पेस्ट हा फॉर्म्युला वापरत असतो. शिवाजी महाराजांच्या समोर मिर्झा राजा, समोर किल्ल्यावर दिलेर खान आणि त्याच वेळेस तर सुरत सिंग काम करतोय. या सगळ्यांची माहिती घेऊन औरंगजेबाला खलिता पाठवला जातो आणि तहाची बोलणी होते. तहाच्या बोलणीमध्ये पाच कलमी कार्यक्रम सुरू झाला. पाच कलम असलेला तह जगातला सगळ्यात मोठा तह इथं बघायला मिळतो आणि तो शिवाजी महाराजांच्या बाबतीत व्हावा इतकी मोठी दुर्दैवी घटना इतिहासात नाही. आणि त्या तहातला पहिला कलम होता, शिवाजी महाराजांना फक्त बारा किल्ले स्वतःकडे ठेवता येतील. राजे काहीच करू शकत नव्हते, कारण त्या पुरंदरावर मावळ्यांचा जीव जात होता. मावळ्यांच्या जीवापेक्षा कोणतीही गोष्ट मोठी नाही, हे शिवाजी महाराजांचं धोरण आहे. बारा किल्ले कोणते? त्याच्यामध्ये होता पारगड, त्याच्यामध्ये होता राजगड, त्याच्यामध्ये होता रायगड, त्याच्यामध्ये होता मंडणगड, त्याच्यामध्ये होता भोरप्या, त्याच्यामध्ये होता घोसाडगड, त्याच्यामध्ये होता लिंगाणा आणि भोरप्या. असे बारा किल्ले राजांकडे राहतील आणि बाकीचे तेवीस किल्ले हे औरंगजेबाला द्यावा लागतील. म्हणजे त्यावेळेस स्वराज्यामध्ये पस्तीस किल्ले होते आणि त्यातले बारा शिवाजी महाराजांकडे राहतील आणि तेवीस हे औरंगजेबाला द्यावे लागतील. राजांना तेवीस किल्ले देणं म्हणजे स्वतःची पंच्याहत्तर टक्के प्रॉपर्टी ही औरंगजेबाला देणं हा विषय होता, पण पर्याय नव्हता. छत्रपती शिवाजी महाराजांचा मुलगा आठ वर्षाचा संभाजी याला पंचहजारी मनसबदार म्हणून तेरा वर्ष औरंगजेबाच्या ओलीस राहावं लागेल. हा तिसरा कलम होता. चौथा कलम, याच्या बदल्यामध्ये शिवाजी महाराजांनी दख्खनची सुभेदारी स्वीकारायची, म्हणजे राजा नाही फक्त सुभेदार म्हणून राहायचं आणि औरंगजेब सांगेल ते काम पार पाडायचं. हा चौथा कलम. पाचवा कलम होता, याच्या बदल्यामध्ये चाळीस लाखाची खंडणी औरंगजेबाला द्यायची, हप्त्याला तीन लाख असे करून चाळीस लाख फेडायचे. राजांना हे करावं लागलं, पर्याय नव्हता, कारण माणसं गेलेली चालत नाहीत. कदाचित गेलेली संपत्ती, गेलेले किल्ले परत आणता येईल, पण माणसाचा जीव गेलेला परत आणता येणार नाही. इथल्या मावळ्याच्या जीवांचा विचार करणारा या महाराष्ट्रातला पहिला राजा छत्रपती शिवाजी महाराज. वीस सप्टेंबर हा स्वराज्यातल्या इतिहासातला काळा दिवस मानला जातो तो यासाठी, कारण राजांना हे शाही फरमान स्वीकारावं लागलं. आपल्याला पुरंदरचा तह म्हणायला फार सोपा वाटतो, पण तो तह हा शिवाजी महाराजांच्या दृष्टीने सर्वात मोठं अपयश होतं.
त्यानंतर शिवाजी महाराजांनी अजून एक गोष्ट केली. तेवीस किल्ले देताना राजांनी मुत्सद्दीपणा वापरला. त्यातला पहिला मुत्सद्दीपणा असा होता की मिर्झा राजानं, दिलेर खानानं पुरंदर जिंकला होता, पण तेवीस किल्ल्यांच्या यादीत पहिलं नाव पुरंदराचं होतं, म्हणजे बावीसच किल्ले द्यायचे, हे राजांनी मुत्सद्दीपणा वापरला. त्यातली पुढची गोष्ट आहे, त्यावेळेस पुरंदराचा उपदुर्ग म्हणजे बाजूला छोटा किल्ला आहे वज्रगड नावाचा. वज्रगड कोंढाण्याच्या बाजूला दुसरा एक किल्ला आहे, खंदकडा असं त्याला आपण म्हणतो. तो उपदुर्ग हा औरंगजेबाला द्यायचा नाही. त्याच्यानंतर माहुली किल्ल्याचे दोन उपदुर्ग आहे, त्यातला एक आहे पळसगड आणि दुसरा आहे खंदरगड. हे दोन्ही किल्ले द्यायचे नाही. याचा अर्थ तेवीस मधला पहिला एक गेला म्हणजे पुरंदर, त्याच्यानंतर हे चार गेले, फक्त औरंगजेबाला एकोणीस किल्ले द्यायचे. हा मुत्सद्दीपणा शिवाजी महाराजांनी वापरला आणि म्हणून त्या काळामध्ये या स्वराज्यामध्ये सोळा किल्ले शिल्लक होते. सोळा किल्ले असलेला दिवस म्हणजे एकवीस सप्टेंबर सोळाशे पासष्ट. आणि मला प्रश्न पडतो, शिवाजी महाराज त्यानंतर औरंगजेबाच्या भेटीसाठी आग्र्याला गेले होते. आग्र्याला गेल्यानंतर शिवाजी महाराज तिथून शिताफीने सुटले. आपण सगळ्यांनी आग्र्याची सुटका ऐकलेली आहे. पण त्यावेळेस जर विचार केला आणि राजे पुन्हा जेव्हा सोळाशे सहासष्ट ला जेव्हा महाराष्ट्रात आले, पुन्हा राजगडावर आले, त्यावेळेस राजांना एक किल्ला वाढलेला दिसला. राजांना काही कळेना, आपण जाताना किल्ले सोळा, आल्यावर किल्ले सतरा, काय झालं असेल? आणि मग मधल्या काळात जी घटना घडली ती अशी होती की ज्या वेळेस कोल्हापूर जवळचा रांगणा किल्ला आहे, तो किल्ला स्वराज्यात नाही, पण त्या किल्ल्यावर जेव्हा आक्रमण झालं तेव्हा जिजाऊ मासाहेबांनी स्वतः हातात तलवार घेतली आणि लढायला निघाल्या. शिवाजी महाराज नसताना सुद्धा एक किल्ला त्यांनी जिंकून आणला, त्याचं नाव रांगणा किल्ला आहे. एक स्त्री सुद्धा किल्ला जिंकत होती. याचं इतिहासातलं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे जिजाऊंचं उदाहरण. आता विचार करा, शिवाजी महाराज सोळाशे सत्तर पर्यंत किल्ले जिंकत नाही. सोळा आणि तो एक सतराच किल्ले महाराष्ट्रात स्वराज्यात होते. सोळाशे सत्तर आणि सोळाशे ऐंशी ला शिवाजी महाराजांचं निधन झालंय, त्यावेळेस स्वराज्यात किल्ले तीनशे साठ आहे. जगातला पहिला राजा दहा वर्षात एवढे किल्ले जिंकणारा आणि किल्ले हीच माझी संपत्ती हे जगाला दाखवणारा एकमेव राजा छत्रपती शिवाजी महाराज. आपण मार्क कमी पडले की आत्महत्या, घरचं कोणी बोललं का भांडणं. शिवाजी महाराजांची सगळी संपत्ती गेली होती तरी राजे डगमगले नाही. या मनगटात ताकद आहे, या मनामध्ये धग आहे, या छातीत रग आहे, सामर्थ्य आहे, रग आहे, धग आहे. गेलेली संपत्ती कशी मिळवेल पण माझं अस्तित्व टिकवून ठेवेल, हा विचार कृतीतून दाखवणारा हा जगातला एकमेव राजा आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.